दरम्यान अमित शहांच्या स्वागतासाठी रायगडावर मोठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
देशाचे गृहमंत्री अमित शाह एक दिवसीय रायगडच्या दौऱ्यावर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी ते किल्ले रायगडावर जाणार आहेत. सध्याची ही दृश्य आहेत ज्या ठिकाणाहून अमित शाह हे किल्ले रायगडाच्या दिशेने प्रवास करणार आहेत. त्या परिसरात जे आहे ते मोठ्या पद्धतीने जे आहेत ते स्वागतांचे फलक जे आहेत, बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. जय्यत तयारी जी आहे ती किल्ले रायगडावर देखील कार्यक्रमाची करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने जे आहेत ते शिवभक्त किल्ले रायगडावर दाखल झालेले आहे. काही वेळातच जे आहेत ते देशाचे गृहमंत्री अमित शाह, त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे किल्ले रायगडावर दाखल होतील आणि त्याची तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो रायगडच्या परिसरात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. देशाचे गृहमंत्री आज किल्ले रायगडावर येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांना ते अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर शिवभक्तांना आज काय संबोधित करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण या कार्यक्रमाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
तर किल्ले रायगडावरती शिवपुण्यतिथी निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सहभागी होणार आहेत. आज पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र शहांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठे बॅनर्स लावण्यात आलेले आहे, बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. अमित शहा यांचा रायगड दौरा आहे आणि या दौऱ्याच्या निमित्ताने ही जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तर पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का हे देखील पाहावं लागणार आहे. शिवपुण्यतिथी निमित्त अनेक कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवाय काही सत्कार समारंभ देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी मंडप साकारण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने जी राजडमरी आहे या राजडमरीला सजावट करण्यात आलेली आहे.